नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये जे तिहेरी हत्याकांड झालं, ह्या हत्याकांडामधल्या आरोपीला अटक करण्यात आलेला आहे आणि त्यांचे नातेवाईक आणि वराळे समता कॉलनी परिसरातील नागरिकांनी तळेगाव MIDC police स्टेशनवर मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी त्यांच्याकडनं होत आहे. तर या ठिकाणी जी पीडित महिला आहे त्या महिलेचे नातेवाईक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय नाव तुमचं आणि काय घडलं?
माझं नाव गुलाम कादर आणि माझ्या मुलीचं नाव समरीन. आम्ही सहकुटुंब गजेंद्र दगडखैर यांच्या घरी भाड्याने राहत होतो. ते आमचे घरमालकच होते आणि त्याच माणसाने माझ्या मुलीला प्रेमाचा असा आमिष दाखवून तिला भूल पाडून तिला गर्भधारणास गर्भास भाग पाडला आणि जेव्हा ते गर्भ वाढायला लागलं त्यामुळे घाबरून घरात खोटं सांगून तिला घरात खोटं सांगण्यास भाग पाडलं आणि तिला अक्कलकोटला जाते आजीकडे असं घरी सांग आणि असं सांगून तिला म्हटलं की तू मध्ये पिंपरीत उतर. आणि ती पोरगी घरी आम्हाला फक्त एवढंच म्हटले की मी अक्कलकोटला जाते आणि अक्कलकोटला जाते म्हणून पिंपरीत इथे उतरली. पिंपरी इथे उतरून तिला परस्पर त्या गाडीत घालून ते गजेंद्र आणि त्याचे काही सहकारी यांनी तिला गाडीत घालून कळंबोळी येथे नेलं. कळंबोळी येथे तिला 7 तारखे 6, 7 आणि 8 3 दिवस तिथे ठेवण्यात आलं आणि 8 तारखेला तिथल्या एका डॉक्टराच्या संमताने आणि त्या डॉक्टरांना माहिती असून सुद्धा त्याने हलगर्जीपणाने त्याच्या संमताने तिचा गर्भ पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्या गर्भ पाडण्याच्या प्रयत्नात माझ्या मुलीचा मृत्यू झाला आणि तिच्याबरोबर तिची 2 मुलंही होती. पण त्या लोकांनी काय केलं, त्या मुलीचं सुद्धा त्या बॉडी त्यावेळेला त्याने हे करून परत ती गाडीत आणली, इथपर्यंत आणली तळेगाव असं ते पोलिसांना त्याने सांगितले की त्याने इथपर्यंत आणून परत त्या मुलीचा मृतदेह, माझ्या मुलीचा मृतदेह इथे नदीत, इंद्रायणी नदीच्या पात्रात फेकून दिला आणि परत माझ्या 2 नातवांना जिवंत असताना त्या दोन्ही नातवांना त्याने पाण्यात फेकून दिलंय. असं क्रूर हत्या केलंय त्या माणसाने. आणि माझी एकच अपेक्षा आहे, सगळ्यांना निवेदन आहे की संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांनी आमच्या मागे उभं राहून त्या माणसाला शक्य तेवढ्या जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी एवढी आमच्यावर आम्हाला हे मदत करावी, बस आमची एकच निवेदन आहे. आज मी, माझं कुटुंब आणि ही सगळी मंडळी आज आमच्याबरोबर पाठीशी उभे राहिलेत. यांचं मी लाख फार फार आभारी आहे की ही लोकं सगळं आपलं घरदार सोडून आमच्यावर आज येऊन थांबलेले आहेत. बस आम्हाला एकच निवेदन आहे, या पोलिसांना पण आम्ही तेच निवेदन देतोय की बस आम्हाला ते आमच्या मुली मिळू दे. आज पोलीस म्हणतायत की NDRFची टीम गेली आहे, गेली आहे, ते मृतदेह सापडते, पण आज आत्ता पण आम्हाला काय ते मृतदेह सापडलं नाही आणि त्याबद्दल आम्हाला काही मिळालं नाही. तर प्लीज आम्हाला रिक्वेस्ट आहे की तेवढं करून कसंही करून आमच्या मुलींचं, माझ्या मुलीचं आणि तिच्या दोन्ही मुलांचा मृतदेह तडत शोधून काढावं. बस बस हीच माझी निवेदन आहे. धन्यवाद.
पीडित मुलीचे वडील आहेत, याचना करतायत काही या ठिकाणी महिला आहेत. काय काय सांगाल पोलिसांकडे तुमची काय मागणी?
काय नाही, आमच्या पोरीचं ते बॉडी सापडून द्या आणि तिला कडक कडक शिक्षा द्यावं बघा सगळ्या त्यांच्या खानदानला. माझे 3 जीव गेले, ते जीवाचं मला हे उचलायलाच पाहिजे, नाहीतर आम्ही जीव देऊ तिघं बाप लेक, आम्ही तिघच राहिलेले आता आमच्या फॅमिलीमध्ये, ते 3 गेले, आम्ही नाहीतर आम्ही सगळे जीव देऊ इथंच थांबून. तुम्ही काय न्याय करा लवकर, आमचं काय तर न्याय करा, कडक शिक्षा द्या त्याला, फाशीचीच पाहिजे शिक्षा, आम्हाला फाशीची शिक्षाच द्यायला पाहिजे बघा, आणि काय नाही.
तर या ठिकाणी हा काय सांगशील, काय नाव तुझं?
माझं नाव मजर, मी तिचा भाऊ आहे. मला काहीच सांगायचं नाही कोणाला, फक्त एवढंच की त्या माणसाला फाशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर ते आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. कारण माझ्या बहिणीचं आणि त्या माझ्या दोन भाचांचं त्यांनी तरफडून जीव घेतलाय त्या माणसांनी, एका रात्रीत खेळ केला त्याने, आम्हाला कळलं नाही. फक्त त्याला फाशी झाली पाहिजे, बाकी काहीच नाही.
आणि
आणि सगळ्यांनी आम्हाला साथ द्या, बस एवढीच विनंती.
त्याने हे प्रकरण हे त्याने हे सगळं 8 तारखेला केलंय. ते असं करून सुद्धा 9 तारखेपासून ते आतापर्यंत काय 20 तारखेपर्यंत मागच्या शनिवारपर्यंत त्यांचं कुटुंब सगळं इथंच होतं, आमच्याशी व्यवस्थित बोलत होतं, आमच्याशी व्यवस्थित जसा पहिल्याचा जो संबंध होता तसंच ठेवत होते. इवाना ते गजेंद्र सुद्धा माझ्याशी पण व्यवस्थित बोलत होता, काय चाललं, जाऊया आपण इकडे जाऊया, आमदाराकडे जाऊया, त्यांच्याकडे जाऊया, त्यांना वशील लावूया, पोरीचा शोध घेऊया, हेच सांगत होता. पण त्याने हे कृत्य स्वतः केलं, त्याच्या मित्रांबरोबर मिळून केलं, हे त्याने कधीच आम्हाला सांगितलं नाही. आणि त्याच्या हे करताना त्याचे भाऊ पण तिथे होते, त्यांचं संपूर्ण कुटुंब पण होतं, पण कोणी कसं आम्हाला कळू सुद्धा दिलं नाही की हे असं झालं म्हणून. आणि काल आम्हाला कळालं की हे गजेंद्रने हे सगळं प्रकरण केलंय म्हणून. आमचे एकच निवेदन आहे की बघा, आम्हाला कसंही करून न्याय मिळून द्यावा. आणि आम्हाला एक भीती आहे की त्यांचे अजून उरलेल्या दोन भावांनी येऊन कधी आम्हाला दमदाटी करू नये आणि आमच्या जीवाला त्यांच्यापासून जरा सांभाळावं, बस आम्हाला हेच आहे की आता आम्ही तिघच लोक आहेत. आणि बहुतेक आम्हाला वाटतं की सगळं कुटुंब मागच्या शनिवारी गेलंय, म्हणजे सगळ्यांना माहीतच होतं हे सगळं. या शनिवारी सगळं कुटुंब इथून निघून गेलंय.
तर मावळ तालुक्यातील वराळे समता कॉलनी परिसरातील हे नागरिक या पीडितांच्या मागं उभे राहिलेले आहेत आणि तळेगाव MIDC police स्टेशनवर येऊन पोलिसांना या गुन्ह्याचा तपास, सखोल तपास करून आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करतात. या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सागर सुतार. आज तळेगाव MIDC या पोलीस स्टेशनला आम्ही सगळे वराळ्यातले सगळे नागरिक या ठिकाणी जमलेलो आहोत, जेणेकरून जो अत्याचार त्या मुलीवर झाला आणि त्या जिवंत लहान मुलांना जे म्हणजे क्रूररित्या एकदम पाण्यामध्ये फेकण्यात आले. अहो, आपण आपल्या लहान मुलाला हात लावायच्या आधी 4 वेळा विचार करतो, तर ही जिवंत मुलांना पाण्यामध्ये फेकून देण्यामध्ये हे म्हणजे माणसाचं कृत्य नाही आहे, कुठल्या तरी हैवानाचं कृत्य आहे. तर आम्ही पूर्ण समता कॉलनीतले नागरिक या ठिकाणी जमलो आहे आणि याच्या मागं ते एकट्याचा हात नसून यामागे त्यांची साखळी असल्याचा संशय आहे, कारण की एकट्या माणसाला एवढं काम करणं शक्य नाही. त्यांनी पोलीस स्टेशनला आता 3-4 जणांना पकडलेलं आहे, पण याच्या मागे अजून मोठी साखळी, अजून मोठमोठे लोकांचा कोणाचा तरी हात असेल तर 100% याच्यामध्ये आम्हाला पोलिसांनी सहकार्य करावं हीच या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.
या ठिकाणी सर्व नागरिक एकवटलेले आहे. ही दुर्दैवी घटना ज्यावेळेस या तालुक्यामध्ये घडली की मावळ तालुका म्हणलं की गुन्हेगारीकडे वळलेला आहे की मावळ तालुक्यामध्ये कधीही काही होतं, कधी हवेत गोळीबार होतो, दिवसाढवळ्या खून होतात. आता ही जी घटना आहे ती काळीमा लावणारी घटना आहे की नुकतीच मुंबईमध्ये शिळफाटा श्री गणेश घोळ मंदिरामध्ये एक तरुणी शांती मिळन म्हणून यासाठी ती मंदिरात गेली तर मंदिरातल्या पुजाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. ही घटना ताजी असताना या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये घडलेली घटना की त्या हैवानांनी या ठिकाणी लहान मुलं, एक 5 वर्षाचा आणि एक 2 वर्षाचा तरुणीचा गर्भपातामध्ये मृत्यू झाला विवाहित महिलेचा. तेव्हा त्या महिलेचा मृतदेह नदीत फेकताना जे जिवंत एक 5 वर्षाचा आणि 2 वर्षाचं मूल होतं, लहान बाळ होते, त्यांनाही नदीत टाकण्यात आलं. आता पोलिसांच्या वतीनं मृतदेहांचा शोध घेण्यात येत आहे. ही घटना 6 जुलै ते 9 जुलै 2024च्या दरम्यान घडलेली आहे आणि त्यामध्ये आज 22 जुलै आहे. 10-15 दिवस उलटून गेल्यानंतर मृतदेह काय मिळेल, पण नातेवाईकांची एकच मागणी आहे की आम्हाला आमच्या मुलीचे आणि आमच्या जे लहान मुलाचे आहेत ते मृतदेह हवेत. पोलीस तपास करत आहेत, 2 जणाला अटक केलेली आहे आणि या ठिकाणी काही नागरिकांच्या वतीनं कडक मागणी करण्यात येत आहे की आरोपीला जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा द्या. जर भाडेकरी म्हणून जर एखाद्या मालकाच्या इथं राहत असेल तर मालकाकडनं ही अत्याचाराची घटना होणं ही किती निंदनीय आहे. या घटनेचा पण परिसरामधनं विरोध होत आहे. या कुटुंबाला तुमच्या मदतीची गरज आहे असे हे कुटुंब बोलत आहे. प्रत्येकांच्या डोळ्यामध्ये त्या घटना आठवत असताना पाणी तरळत आहेत. तर बघूयात पोलीस प्रशासनाच्या वतीनं या पीडित कुटुंबाला न्याय कसा मिळतो आणि आरोपीला काय शिक्षा होते याकडे लक्ष दिलं गेले.
बस आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या, बस हीच आमची निवेदन आहे. बस लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा, आमच्या मुलीला न्याय मिळावा, तिच्या दोन लहान मुलांना न्याय मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, लवकरात लवकर न्याय द्या, लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे,
फाशी झालीच पाहिजे, पाहिजे.
त्याला कठीण कठीण शिक्षा द्या,
त्याला फाशी झालीच पाहिजे, तिला फाशी झालीच पाहिजे.
जर आम्हाला पोलीस स्टेशनला येऊन जर न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टाच्या बाहेर जाऊन हे आंदोलन करू, हे या ठिकाणी सगळ्यांना सांगतोय. जर आम्हाला पोलीस स्टेशन मधनं जर न्याय मिळाला नाही तर आम्ही कोर्टाच्या बाहेर जाऊन आंदोलन करू आणि आमच्या पीडितेला न्याय मिळवून देऊ, ही या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने आम्ही इच्छा व्यक्त करतो.